हे का 7 वाजून 50 मिनटं झाल्यात आणि आमच्या भाविशी आले मी गाडी घेऊन. आता देवासाठी पाणी घेऊन चालले. गादलावाला ते का चालल्यात आमच्या गावासमोर. ते भरपूर फिरतात आजकाल, एक दोन दिवस दिसतात नुसतं. देवाची कृपा आम्हावरी, आज मस्तपैकी म्हावरा पण आणलंय. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळचं 8:30 वाजायला आल्यात. मस्तपैकी कोंबडं पण पाठीमागं आरावते. सकाळचं वातावरण आपला गावाइकडचा. तर आता मी आपल्या रायगड जिल्ह्यात तला तालुक्यांच्या एका चोरवली गावात आहे. तर आल्यावर म्हावरा घेऊन, थोडासा सुका म्हावरा पण आहे आणि वला पण शेलभेल म्हावरा आहे. त्या घेऊन इकावला आल्यावर आपल्या नेहमीप्रमाणे आपलं नॉर्मल एकदम सिम्पल व्हिडिओ बनणार आहे. गावोगावी आम्ही म्हावरा इकावला फिरणार आहोत. तर हे देखा सकाळी सकाळीच मावशी पण एक गाय घेऊन चाललंय फिरवावला. एका मस्त सूर्यदेवाचं पण व्ह्यू सकाळचं. थोडंसं आता निंबार परावला सुरुवात झाली आहे आणि कोंबडं पण आरावतात. मस्त सकाळचं वातावरण आहे. थंडी पण कमी झाली आता. आता हा इथं म्हावरा थोडासा इकावला नेवासाठी वेगळा काढते ना, आता दाखवते तुम्हाला काय काय म्हावरा आणलंय तर आपण दाखवते. लगेच घेवाला गिरेका पण आली. आजी
काय घेता?
बरे आहेत ना? मामाई शिंगटी वगैरे घेतली.
मग काय करू आता? आता बोलूच नका, जाम म्हावरा भांगलले.
ग बाई हो म्हावरच तर काय आणि तिला विचारता एक काटेरे टाक
शिंगट्या
नका नका बोलावूच नका करू.
मध्ये
या मांजा शेवट घ्या तुम्ही, बोलावूच नका करू.
मग
विचार देवतच नाही म्हणून.
बघताय आणि बाई तिला विचारताय तवा दाखवताय तर नाही घेतला तर आणि
हो हो, विचारा. नाही घेतला तर नाही.
ते या म्हावरा आणले आज.
काय काय आहे?
मास सुकट व्हायचे आहे, वायशी मंदिर आहात, माकले आहात, सुकाट आहे, बोंबील आहात, सगळा वाय पिश्यात आहे.
सुका म्हावरा या वला म्हावरा काय काय आहे बोला.
ओला या कामेरी आणि पालक.
कामेरा, पालक, काटेरी, शिंगट्यो, मंदिल पण दिसतंय, ढोम्या पण दिसतंय. हे पालक बाजूला काढला आहे आणि पाला मस्त लागतात ना हे चवीला. तर बारका ढीस आता घेऊन झाला आहे इकावला.
सुट्टीला पाहिजे देखाव टोपला भावाने.
आता कोणतरी पाहुणच करीच्या हात ना एक सुट्टीला टोपला आणल, आता एक घेऊन जात. कोलबी पण आहे,
ही ही खेकडी.
चिंबोरी पण हात,
तुम्ही काय बोलता खेकडी?
कामेरी पण हात. आता सगळ्यांना माहिती पडत चाललं की कणाला काय बोलतात आपल्या व्हिडिओद्वारे. कोण खेकडी बोलतं, कोण
मी येते हा, हाय ते हाकून टोपला घेऊन येतोय.
चालेल.
मग त्या मागचे थांबतो हाकून.
एका दोन कोलबे भेटले आता. बहुतेक शेलबेल मावरा आहे सगळा. एक अंगडो. त्यानंतर आता शिंगटे दाखवते तुम्हाला. म्हणजे काही शिंगटे मिक्स मच्छी. कोंबऱ्याला तरी काय हवस मावरा बिवरा खावायची. मस्तपैकी शेणाने सावारावलेला टोपला आणलाय आहे आणि ते सुकाट पण घेतली, तेही सुकाट आहे आज इकावला. आणि माकल्या ते का माकल्या ही मंदिला आणि हे मासे सुकाट आहे आणि हे थोडंसं बारकं बारकं बोंबिलात. त्यावर सगळं आज आहे आणि आणलंय.
सगळं ते होतं मग मी बोलवीन तुला. हा होते बेंचवर ठेवून आयचं, मग मी हाकलो.
ते थोडंसं म्हावरा आणि थोडासा सुका म्हावरा आता घेऊन चाललाय.
हा घे वय सगळ्याचे कोंबडे येतील डालून आणि बैस वाट, मग मी येते नेऊन तुला.
एक घेऊन गेले त्याच्यासोबत बरेच कोंबडे. चालेल, तर मग आता आपण आईच्या सोबत फिरावला लगेच नाही जाऊ शकत, कारण या म्हावरा आणि या सुका म्हावऱ्याची पारो करायचं आहे, पारो.
पूर्ण द्यायला ते 500 रुपयाचा बाजार घेत नसतो तो, मध्ये ह्याच्याशी दिला अगोदर.
चाय. बऱ्याच दिवसांनी आज चोरवलीच्या गावात. हे बघा, शांत शांत इकडचं शेजार आणि जिथं म्हावरा येते तिथं गर्दी. हा, कामेरी घेतली हो. हा.
नको नको, त्याला हवा किरवा किरवी देस.
<laughs>
काय घेऊन काय नाही. काय मग काय हवा घे.
घे मग.
मला मच्छी आवडते.
त्याला का हवा तो घे किरवी.
त्याला देऊन टाकताय. हा घे, यो यो चांगला आहे.
घे त्याला किरवी. त्याला खेकराच पाहिजे.
पाहिजेच तोच ना. काय हुआ रकमा मावशे?
काचेरी काय कशी देते ती?
50.
50 रुपये, 50 रुपये एकदम खा तर. किरवी घे.
मग काय देऊ, काय देऊ तुम्हाला सांगा.
हा काचेरी आहेत ना.
ही देऊ.
चांगली दे.
घे 50चा.
मला दे, नको 50.
घे 20चा दर.
तीन.
मग मावरा महागा आहे रकमा मावशे.
नको ते मला.
माकडे देव, सुका देव सुकट.
नको हा सुका. एकदम मला भाजी.
पण नाही आहे, पण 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 नाही बा, मावरा मागणलंय मी आज.
तीन सुकटा.
मग मावरा मागणलंय, मावरा येतोय मातावर देईल तुम्हाला 20 रुपयाचा.
बऱ्याच दिवसांनी मच्छी आली ना. चला
काकेरी सुकट.
वरच्या शेजारात जाऊया थोडंसं. <laughs>
व चंद्र काय वा सुकट बिकट हा
बऱ्याच दिवसांनी चोरवलीचं गाव देखूया.
वरली मच्छी,
काटेरी घ्या, सुकट घ्या,
मच्छी नाही घेत?
वली मच्छी बोलत मी बोलतो किती आहे.
<laughs> वली आहे.
काटेरी सुकट.
मावशी तुळशीची पूजा करते. <laughs>
आणि या कुठे गेल्या? जावं ना मांग आहे आजचा
काय घे 50ची व्हिडिओ नको काढू रे तो.
50ची नाही 100ची
गप 100 100ची गाणं 50ची देत असत
ना मांग जाम म्हणले मच्छी घेतलीस तर काही नाही तर काय
आता लय आता घी करायला लागले.
नाही आलेली एका जाम मच्छी मांग
ते मच्छी मागतं का तुम्ही विकत आणतस?
<laughs> विकत आणतात
विकत नाही तर ही मच्छी तुला खरं वाटेल, मच्छी विकतच संत मी.
मग तुम्ही काय काय करता घरात?
आम्ही हो, आम्ही नाही घरात, आमच्या घरी नाही बा, पोरबाल नोकरी चाकरीवाला
घरी. तुम्ही घेते
नाही
शिंट्या
घरी होडी नाही
होडी नाही आमची.
नाही होळी होती इकडे
काढून टाकले.
घ्यायला पाहिजे ना, गाडी घ्यायच्यापेक्षा होडी घ्यायची ना.
काय हो. आणि जाल कोण
होडी घे. <laughs>
हा ते
आता
मच्छील नाही
पोरबा नोकरी नोकरी
पोरा पोराला काय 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 म्हणजे
नाही जात कोण.
नोकरी चाकरीवाला झाला. 200 रुपये ही बघ ही बघ 100ची, नाही तर मग नको, ही बघ ही 100ची
काय 200 पाच गप देत <laughs> अशी आहे.
अशी
घेत असेल तर घे पटकन.
दे चल 150ची दे चल, 150ची दे.
ना
अगं दे 150ची.
तुमची पण माणसं आता कंटाळली काय होडी चालवायला?
ना महागणलेली मच्छी मी घेता का नाही तुला माहिती आहे मच्छी
होडी चालवायला कंटाळली माणसं तुमची पण.
हा मग 150ची दे, मी काय 50
ना 200
नाही, होड्या भरपूर झाल्यात गावात.
नको देऊ.
हा मग कोण कुठे
महागणले म्हणून महागूच देते मी
सगळ्या
जाणार,
तुला.
पैसे नाही आणलं पण.
नसले पैसे काय
सगळ्या घरात ना होड्या झाल्यात आता.
कोण कुठे जाईल?
हा मग दे चल दे दे लवकर.
मी कशात नाही तर ठेली पण आहेत माझ्याजवळ.
तेच जागा नाही पुरत खाडीत.
केली आता नाही तर मी काय करू?
नाही भरपूर आहेत होड्या.
हम्म.
तर आता कॅमेरा कशाला टाकलेला घेतला डबल.
घे घे घे, माझ्याजवळ ठेली नाही ते
आता मी काय डबल येणार नाही इकडं,
अरे ते काय
नको.
मी कामावर जात आहे. केली पण ना
खेकडे भरलेले.
भरलेला
राहण्याचे पण कामाला.
तुमच्या सांगतो कापूस करायचा.
ते पगोल्यात पकडलेले का?
नाही झाला.
जालाच सापडलेले.
अरे हे बघ पिशवी आहे.
नाही बा.
तर आता आल्या चोरवलीच्या बौद्धवाडीत. मंगळवार असल्यामुळे चोरवलीच्या गावात जास्त काय म्हावरा घेतला नाही. बौद्धवाडीत देखूया घेतात काय. चला काय काय मच्छी घेतली हो?
काटेरी घेतली पालवीला ते बाटलीची नाही घेतली, फक्त काटेरी घेतली.
<laughs> मावशी सारवतायत अंगण.
एक खेकडा होता.
<laughs> असंच.
तो तो दादा मग फोटो काढतोय आपला. उभा राहा, सरळ उभा राहा.
हा
हे आंबा आहेत दोन.
<laughs> आंबा पण झालं, आंबा व्हायला सुरुवात झाली.
खेकडा बस.
हा जोजो बोल, हा आमचा जोजो.
हा
मी आमचं जोजो.
हा जो जो मस्त आहे जो जो तुमचा.
हा
<laughs>
खेकडा बोल.
हा खेकडा.
खेकडा आला.
तो आता येतोच ना नेहमी, मग म्हणून तुझ्यावर भुकत नाही तो.
खेकडा कुठं आहे? हम्म. हा बोल.
नाहीतर नेहमी नसताना आला तर भुकला असता.
हम्म.
तो तर सारखा एकदा नरू मावशी आली का तिच्या पाया पायाशी जातो.
मच्छीचा वास येत असेल ना?
का ती मांजर आवारात होती, तिला वास आला मच्छीचा, ती कसली आली धावत ना वराती आहे नुसती, त्या फ्रीजच्या पाठीमागं नुसती फिरती आहे.
<laughs> येत आहे आईकडून जाऊन.
मग आई तिकडे गेली. कोण नाही घेणार गजीच्या तिथं नाही कोण सुकट आणलेत ना.
आपला फोनवर जापत राहिलो तर म्हावरा ऐकताना आईची व्हिडिओच नाही करा भेटली.
का
आज डायरेक्ट घरात.
त्यांच्या घरात लागतं.
हम्म
मावशीला चालवत नाही.
हम्म हम्म.
हेच नको सगळं देव काटे तसं काय रे ना.
पाय नाही नुसती काटेरीसाठी बघा. आणि सासूच होते गेलं
तल्यात गेलो.
आणि तो जुलूस पण
तो गेला.
नाही, तो दुसरा
तो मुंबई गेला.
तो बियातलं ताला या नाही नुसती करूच आहे.
माणसं
100 रुपयाची द्या
कशाला वय काट्याची रात
मग 50ची बा.
घर भरपूर जुनं आहे ना?
तुरी आज बनवतील
मात्याचं घर आहे पूर्ण.
उतरलेच ना ना.
नाही बस 100चा खायला 100 रुपये घेऊ ना.
नाही मग नाही मावशी आणि ग नाही नाही
नाही मग नाही 50 वर असून दे. नाही 50 घेऊन देतात. 6-6 दिले आता वहिनी.
तू मी किती चार घेतले तुझ्याकडनं.
मग 4 घेतले 20 राहिले.
चार आपण पोरीचं घेतलं.
देऊ ना पैसे घेऊ ना 70 रुपये.
नको पण घे.
हा नाही 50.
कुत्रं दे किती मस्त आहे.
जुना घर मोफत हो बोलतोय लेक माझा.
आणि इकडची घराच्या पाठीमागची निसर्ग दाखवायला राहिलो. मस्त व्ह्यू आहे. इकडे कोंबडे वगैरे असतात वाटतं यांचे.
तुमच्याकडे जाऊन गच्च गच्च असेल ना.
हो भरपूर, नुसती जवळ जवळ घर आहेत आमच्या गावात. चला येत हा. आता गायमुखास जातो.
जात नाही ना ते मोरून तोरून आणले.
तर आता आल्या गायमुखमध्ये आणि गायमुखमध्ये पोचल्या पोचल्या मामा एक बातमी सांगितली की मुंबईवरून जाऊन आलं ना आता. त्यांना त्यांचे भाच्या बोलत होत्या, बोलतात रोज तुम्हाला बघते.
पण पाहिजे होती, कधी भेटतील?
हा.
ते खेकडी घेते.
शाळेत जाता जाता खरेदी करतायत अंगणवाडीच्या सेविका.
काय बिस्किट
तुला वरी घेतो. काय घेतो?
ओली पण सुकी पण सगळं पाहिजे काय.
तुम्ही मला सांगा ना काय घेतो?
खेकडी पण घेते का?
शेतकऱ्याचं म्हण, शेतकऱ्याला जावं. अरे
आता पण तू नाही खाऊ ती कापसासाठी लागते घेऊन
मी नवीन घेऊन आला.
कवटा असतात ना ती चिंबोरांची.
चिमुरीची कवटा कशा असतात ते?
लांब पण गेला का लांब गेली ती?
हो बाई, चिमुरीची कवटा कशा असतात बघूया.
आंबोच्या गणपत दादांना
अरे पाणी पडला, पाणी पडला गाडीवर.
काढून ठेवली आई.
कुठला कवाट
अंडी अंडी त्याच्यातून चिंबोरी बाहेर पडतात मोठी झाल्यावर.
काय माहिती ना, मला नाही माहिती.
<laughs>
घेतेस का टाकू?
मावशी काय काय आहे मावशी?
टाकतो.
चिमुरी खेकडी म्हणता ना तुम्ही.
अंडी आत ते अंडी आत.
खेकड्याची.
खेकड्याची अंडी.
काय गो म्हावरा बिवरा नको ना मग?
आपल्याला नाही काय माहिती.
हा
नको खाते रे.
ही खेकड्याची अंडी खातात काय?
खातात.
हा
खेकडी खात नाही, आणली नाही खाई.
बस मग काय नाही आता बघ.
मग
काय पण काय खाता होता ना.
बावटं वगैरे ते का किती मस्त लावले, छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो वगैरे मस्त सजावले गायमुखचं गाव. आताच इकडे, कारण पन्हेली गाव पण आता आदर्श गाव झाले.
पाणी बिनी देव,
कोण आहे बाबा?
काय मामा,
पाणी बिनी देव.
मामांचा फोटो पाठव बाबूंजवळ त्यांचा.
आदर्श गाव झाला तुमचा पण,
बाबूच्या आईजवळ
हा,
आदर्श गाव झाला बोलो तुमचा पण.
असं असं काय?
तुम्हाला माहिती नाही वाटतं.
तुझं नाव काय बाळा?
Haridas.
Haridas.
मामा ओळखत नाही वाटतं मला. मग इकडे मस्तपैकी पापड बनवायला घेतल्यात.
20 100ची 20 100.
<laughs> पापड बनवतायत काय? <laughs>
आला असेल ना म्हणत आता पोर पुन्हा म्हणतील काय मम्मी कुठे पापड बनवायला गेले.
इकडे कसे काय पापड बनवाय?
पापड इथे ऊन येतो ना, ऊन त्यामुळे इकडे
हा, बहिणीच्या मुलीचा लग्न आहे ना.
नाही, चोरविलवरून बोलू इथं कशा काय पापड बनवायला?
यांना बोलवले हो पापड बहीण आहे ना माझी.
आता सकाळी दिसल्या का तुमच्या बहीण काय?
हा त्या, हा ते बोलवले हो.
अच्छा.
ताईकडे जा तिथे.
तर गायमुखमध्ये एका घरात दसपिंड होता, तर आता या जेवण दाखवलं तर जेवलो. आणि आता आल्या चोरवलीच्या बौद्धवाडीत परत आलो, गायमुखशी जाऊन परत बौद्धवाडीत आलो, कारण शेकट्याचे शेंगो कोणतरी देणार होता ते घेऊ छात, तर हनावला गेले आहे गावात. याने काय मावरा वगैरे खपावलं आणि या टोपला सुका मोहरा थोडासा रेल आहे, सुकाट बिकाट ते आता नंतर संपतो. या पिशव्यात थोडीशी सुकाट आहे आणि खलती थोडीशी आहे, थोडासा सुका मोहरा आहे. आता घरा घेऊन चाललं परत रिटर्न. हे देखा शेकटाचे शेंगे घेऊन आली आई.
कर्ज आमची कोणी नेली बाबा मग.
हो, कर्दा दिलेली तीच नेली कोणी गायमुख.